pm kisan योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर पीएम किसानचा जो काही 19वा हप्ता आहे ते या तारखेला या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर त्यामधून कोणते शेतकरी अपात्र ठरलेले आहेत, तर अशा शेतकऱ्यांना पीएम किसानचा 19वा हप्ता जमा होणार नाही. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर 100% तुमच्या खात्यामध्ये जे काही पीएम किसानचा हप्ता इथं जमा होणार आहेत. तर सर्वात पहिले तुम्हाला इथं pm kisan तुम्हाला इथं टाईप करायचं आहे. pm kisan type केल्यानंतर सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला pm kisan Samman Nidhi तुम्हाला जे काही पहिले पोर्टल येईल त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर भरपूर जणांनी आता नवीन फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले की नाही, जर रिजेक्ट झालेले असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते जर तुम्ही व्हिडिओ बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. त्यानंतर आता जे जर तुम्हाला मागचे हप्ते मिळत नसेल तर भरपूर शेतकऱ्यांची eKYC बाकी आहे. तर पहिल्या ऑप्शनवरती eKYCवरती तुम्हाला क्लिक करून तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, ती OTP टाकल्यानंतर तुम्ही तुमची eKYCतून करू शकता. तर आता तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये तर ते जमा होणार आहेत, तर हे पाहण्यासाठी तुम्हाला इथं तुमचं जे काही स्टेटस आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे OTP नसेल किंवा रजिस्ट्रेशन नंबर नसेल तर तुम्ही इथून जे आहे पहिलं जे ऑप्शन दिसेल वरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर काढून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकता. तर ते तुम्हाला नमोचं स्टेटस पाहण्यासुद्धा हेल्प करेल. तर इथे आता दोन ऑप्शन आहे, एक मोबाईल नंबरच्या थ्रू आणि एक आधारच्या थ्रू. तुम्ही दोन्ही प्रकारे तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथून काढू शकता. तर इथं आपण जे आहे इथं आता कॅप्चा जे इथं टाकून घेऊया. त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकून गेट OTPवरती आपण आता क्लिक करणार आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर OTP has been send, जे काही मोबाईल नंबर आपला रजिस्टर्ड आहे त्यावरती एक OTP गेलेला आहे. तर त्यावरती जे काही OTP आपल्याला PM किसानची लिंक आहे. जर तुमचा मोबाईल नंबर जर तुमचा हरवलेला असेल तर तुम्हाला तिथं आधार नंबर टाकूनसुद्धा तुम्ही इथून तुमचं जे काही OTP टाकून गेट डिटेल्सवरती तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर इथून काढून घ्यायचा आहे. तर आपण जे काही OTP इथं एंटर केलेला आहे, गेट डिटेल्स या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपला जो काही रजिस्ट्रेशन नंबर आहे तिथं आलेला आहे. तर मी तो कॉपी करणार आहे रजिस्ट्रेशन नंबर. त्यानंतर इथं बॅक येणार आहे पुन्हा आपल्याला, किंवा तुम्ही तुमच्या पुन्हा वेबसाईटवरती येऊन जे इथं टाकायचं आहे pm kisan पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, किंवा तिथून तुम्ही डायरेक्ट बॅकसुद्धा येऊ शकता. पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जो काही रजिस्ट्रेशन नंबर असेल ते रजिस्ट्रेशन नंबर इथं विचारण्यात येईल. त्यानंतर गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन माझी ब्लर केलेली आहे, तर OTPसाठी थोडा वेट करा. OTPवरती टाकल्यानंतर तुम्हाला इथं गेट डाटा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता जे काही इन्स्टॉलमेंट यायचे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत व कोणत्या तारखेला जमा झालेले आहेत ते तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत तर तुम्ही इथं लाईव्ह प्रूफ बघू शकता की तुमचे जे काही अमाऊंट आहे ते कोणत्या खात्यामध्ये PM किसानचे जमा झालेले आहेत. तर आता आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आता आपण पाहणार आहे की कोणते शेतकरी यापासून वगळलेले आहेत व कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ आता मिळणार नाही व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. तर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये पैसे जे जमा होतील, सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्या. तर स्टेट सिलेक्ट केल्यानंतर इथं जिल्हे दाखवण्यात येईल. तर त्यामध्ये जे अहमदनगर आहे, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, मुंबई सबन, त्याच्यानंतर नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर एखादा जिल्हा आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. त्या जिल्ह्यांमधले जे काही तालुक्यातील, तर एखादा तालुका तुम्ही इथं डेमोसाठी सिलेक्ट करून घेणार आहे. तुम्ही तुमचा तालुका सिलेक्ट करा. त्यातला एखादा एरिया आपण सिलेक्ट केलेला आहे, एखादा विलेज आपण डेमोसाठी इथं सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर इथं शेतकऱ्यांची यादी तुम्हाला इथं आलेली आहे. तर तुम्ही या शेतकऱ्यांची यादी, तर ज्यांच्यासमोर इथं मेल या फिमेल दिसत नाही ज्यांच्यासमोर, तर इथं 27 नंबरला तुम्ही इथं बघू शकता. तर इथं जेंडर काहीच दाखवत नाही, मेल या फिमेल. तर ही शेतकऱ्यांची KYC बाकी असेल किंवा यांच्या बँक पासबुकला DBT link नसेल, त्यामुळे यांना जे काही पैसे याचे बंद झालेले आहेत, किंवा तुम्ही जर नवीन फेरफार केलेला असेल तरीसुद्धा तुम्हाला इथं याचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या खात्यात बंद झाले असेल जमा होणे. तर ज्यांचे अधिक KYC राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी KYC करून घ्यायची आहे. तर ज्यांनी तुमच्यासमोर जेंडरच्या समोर मेल या फिमेल दिसते की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भरपूर जिल्ह्यातील व भरपूर शेतकऱ्यांची इथं नाव जे इथं यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर ज्यांचे KYC बाकी राहिलेले आहेत तर तुम्ही CSC सेंटरवरती जाऊन किंवा तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर त्याच्या थ्रूसुद्धा तुम्ही तुमची KYC करू शकता. जर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढता येत नसेल तर तुम्हाला इथं मोबाईल नंबर अपडेटचं सुद्धा ऑप्शन आलेले आहेत. तर ज्यांचा मोबाईल नंबर PM किसानला पहिले दिलेला होता ते हरवलेला आहे, तर अशाने सुद्धा तुम्ही तुमचा मोबाईल नंबर यामधून चेंज करू शकता. तर रजिस्ट्रेशन नंबर कशा प्रकारे काढायचा आहे, यादी कशा प्रकारे पाहायचं आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात अशाच अपडेट्ससाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.